नमस्कार, मी Dr.Shruti Thite. आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्वचेच्या सर्व समस्या दूर करून त्वचेला नॅचरल ग्लो देणाऱ्या स्वस्त आणि मस्त असे घरगुती उपाय बघणार आहोत. हा खडा तुम्हाला तुमच्या त्वचेच्या सर्व समस्या दूर करून त्वचेला नॅचरल ग्लो देण्यासाठी मदत करणार आहे. याला तुरटी म्हणजेच ॲलम असं म्हणतात आणि संस्कृतमध्ये याला स्फटिका, श्वेता किंवा शुभ्रा असं म्हटलं जातं. आता हिचे फायदे काय आहेत तर skin pigmentation, darkness, pimples, dark spot किंवा टॅनिंग, सन टॅनिंग, रिंकल्स म्हणजे चेहऱ्यावरती खूप सुरकुत्या असतील, स्वेटिंग, एक्सेसिव्ह स्वेटिंग म्हणजे खूप घाम येत असेल आणि घामाला जर दुर्गंधी येत असेल तर अशा सर्व समस्यांवर हा तुरटीचा खडा अतिशय फायदेशीर आहे. भावप्रकाश निघंटू या संहितेमध्ये तुरटीबद्दल वर्णन आलेलं आहे. त्यामध्ये काय म्हटलेलं आहे तर स्फटिका तू कषायोष्णा वातपित्त कफव्रणान निहंती तू श्वित्र विसर्पान योनी संकोचकारिणी. म्हणजे काय तर तुरटीची जी चव आहे तर ती कषाय म्हणजे तुरट आहे. त्याचप्रमाणे हिचा प्रभाव जो आहे तर तो गरम आहे. वात, पित्त आणि कफ या तिन्ही दोषांच्या विकारांवर तुरटी अतिशय उत्तम आहे. चला बघूया की तुरटीचे फायदे काय आहेत. पण त्यापूर्वी माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. त्याच्याच शेजारी असणारं बेल बटन नक्की प्रेस करा. याने काय होईल की जेव्हा जेव्हा मी व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा तेव्हा त्याचं पर्सनल नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. चला बघूया की तुरटीचे फायदे काय आहेत. पहिला फायदा म्हणजे डार्क स्पॉट, पिगमेंटेशन किंवा सन टॅनिंग जर झालं असेल तर त्यामध्ये तुरटी अतिशय उपयुक्त आहे. आता ह्याचा वापर कसा करायचा तर याच्यासाठी फेस पॅक तयार करायचा आहे. आता फेस पॅक करण्यासाठी आपल्याला तुरटीची पावडर करून घेणं गरजेचं आहे, कारण या व्हिडिओमध्ये आपण जे काही उपाय बघणार आहोत त्यामध्ये आपल्याला तुरटीची पावडरच वापरायची आहे. त्याच्यासाठी आपल्याला तुरटीचं प्युरिफिकेशन करणं गरजेचं आहे. आता ते कसं करायचं तर याच्यासाठी तुरटीचे खडे छोटे छोटे करायचे आणि ते तव्यावर गरम करायचे आहेत. आता कुठपर्यंत गरम करायचे की जोपर्यंत तुरटीचं पूर्ण पाणी होऊन पुन्हा ती सॉलिड फॉर्ममध्ये येत नाही तोपर्यंत ती तव्यावर गरम करायची. यामुळे तिचं प्युरिफिकेशन होईल. आता ही पावडर पुन्हा मिक्सरमध्ये छान बारीक करायची आणि एअरटाईट कंटेनरमध्येही स्टोअर करायची आहे. आता इथे काळजी काय घ्यायची तर या पावडरीला पाणी सुटणार नाही आणि सूर्यप्रकाशापासून हिचं रक्षण होईल की जेणेकरून बऱ्याच कालावधीसाठी तुम्ही याचा वापर करू शकता. चला बघूया की फेस पॅक कसा तयार करायचा आहे. तर त्याच्यासाठी इथे आपण बेसन पीठ 2 चमचे घेणार आहोत. त्यामध्ये ज्येष्ठमधाचं चूर्ण 2 चमचे. ज्येष्ठमध हे वर्ण्य आहे म्हणजे त्वचेचा विकार कमी करून स्किनला नॅचरल ग्लो देण्यासाठी मदत करणार आहे. त्यामध्ये तुरटीची पावडर 2 ते 3 चिमूट घ्यायची आहे आणि आंबे हळद देखील 2 ते 3 चिमूट घ्यायची.
आंबे हळद नसेल तर साधी हळद देखील वापरू शकता. हे सर्व मिश्रण एकत्र करून त्याला चेहऱ्याला पॅक लावायचा आहे आणि 15 ते 20 मिनिटांकरता तो तसाच ठेवायचा आहे आणि नंतर तो स्वच्छ धुवायचा आहे. आता हे किती दिवस करायचं, तर सुरुवातीला तुम्ही हे रोजच करू शकता आणि त्यानंतर अल्टरनेटिव्ह डेज म्हणजे एक दिवसाआड हे करायचं आहे. आठवड्यातून 2 ते 3 वेळा कमीत कमी 3 ते 4 आठवडे तुम्ही हे नक्कीच करू शकता. आता बऱ्याच वेळा काय होतं तर शरीराचे काही भाग म्हणजे मानेवर असेल, कोपऱ्यांवर असतील किंवा आर्मपिट्समध्ये टॅनिंग भरपूर झालेलं असतं, तर अशा वेळी तुम्ही डायरेक्ट तुरटीचा खडा तिथे वापरू शकता. त्यासाठी काय करायचं तर शरीराचा तो भाग थोडा ओला करायचा आणि तुरटी देखील ओली करून तिथे जंटली ती रब करायची आहे. यामुळे काय होईल की तिथे जे जे टॅनिंग झालेलं आहे तर ते कमी होण्यासाठी मदत होईल. दुसरा फायदा काय आहे तर ऑइली स्किन असेल, पिंपल्स असतील तर त्यावरती देखील तुरटी अतिशय गुणकारी आहे. याच्यासाठी आपण अतिशय साधा पण तितकाच इफेक्टिव्ह एक फेस पॅक बघूया. यासाठी काय करायचं तर मसूर डाळीचं पीठ 2 चमचे घ्यायचं आहे, त्यामध्ये पाव चमचा नीम पावडर आणि 2 ते 3 चिमूट तुरटीची पावडर घालून ह्याचा पॅक तयार करून तो चेहऱ्यावर लावायचा आहे. आता या पॅकमध्ये आपण मसूर डाळ वापरत आहोत. आयुर्वेदानुसार मसूर डाळ ही त्वचा विकार कमी करणारी आहे, रक्तविकार कमी करणारी आहे, ती वृक्ष आहे. त्यामुळे चेहऱ्यावर जे एक्सेसिव्ह तेल तयार होतं, एक्सेसिव्ह ऑइल प्रोडक्शन होतंय, तर ते कमी करण्यासाठी मसूर डाळ उपयुक्त आहे. तुरटी ॲस्ट्रिंजंट आहे, अँटीबॅक्टेरियल आहे, अँटीमायक्रोबियल आहे, त्यामुळे चेहऱ्यावर खूप तेल जमा होत असेल तर ते कमी करण्यासाठी मदत करणार आहे. तुरटी इन्फेक्शन कमी करणार आहे, पिंपल्स कमी करणार आहे, पस फॉर्मेशन होत असेल तर ते देखील कमी करण्यासाठी तुरटी मदत करणार आहे. आता ज्या व्यक्तींची त्वचा रुक्ष आहे, ड्रायनेस आहे, तर अशा व्यक्तींनी हा फेस पॅक वापरू नका. किंवा ज्यांची सेन्सिटिव्ह स्किन आहे, म्हणजे साधे प्रॉडक्ट्स किंवा साधा फेस पॅक जरी लावला तरी तुम्हाला तो सूट होत नसेल तर याच्यासाठी तुम्ही आधी पॅच टेस्ट घ्या. पॅच टेस्ट कशी घ्यायची तर तुरटीची पावडर थोडीशी घेऊन त्याच्यात पाणी एकत्र करून ते हाताला लावून ठेवायचं आहे. 8 ते 10 तास हे असंच ठेवून ते धुवायचं आहे. जर त्या भागावर तुम्हाला रॅशेस असतील, स्किन इचिंग होत असेल, रेडनेस असेल तर हा पॅक तुम्ही लावू नका. त्यानंतरचा फायदा म्हणजे स्किन टाईटनिंगसाठी, म्हणजे जर चेहऱ्यावर खूप सुरकुत्या असतील, रिंकल्स असतील तर यामध्ये देखील आपण तुरटी वापरू शकतो. आता इथे 2 प्रकारात आपण तुरटीचा वापर करू शकतो. पहिल्या प्रकारामध्ये तुरटीचं पावडर 2 ते 3 चिमूट घेऊन त्याच्यात मध एकत्र करून तो चेहऱ्यावर आपण लावू शकतो. आणि दुसऱ्या प्रकारामध्ये मुलतानी माती 2 ते 3 चमचे घेऊन त्यात थोड्या प्रमाणात तुरटीची पावडर एकत्र करून ते चेहऱ्यावर लावायचं आहे आणि वाळल्यानंतर हे धुवून टाकायचं आहे. याने चेहऱ्यामध्ये टाईटनेस निर्माण होणार आहे.
आता त्यानंतरचा उपाय किंवा त्यानंतरचा फायदा काय आहे, तर ओपन पोर्स असतील तर ते कमी करण्यासाठी देखील आपण तुरटीचा वापर करू शकतो. त्यासाठी काय करायचं, तर तुरटीचं पावडर 2 ते 3 चिमूट घेऊन त्याच्यामध्ये गुलाब पाणी एकत्र करायचं. आता गुलाब पाणी नसेल तर साध्या पाण्यामध्ये देखील आपण हे करू शकतो. आणि कापसाच्या बोळाने जिथे ओपन पोर्स आहे तर तिथे ते अप्लाय करायचं आहे. थोडा वेळ ठेवून नंतर हे स्वच्छ धुवून टाकायचे. आता हे किती दिवस करायचं, तर 3 ते 4 आठवडे तुम्ही हे करू शकता किंवा आठवड्यातून 2 ते 3 वेळा तुम्ही नक्कीच हे करू शकता. त्यानंतरचा फायदा म्हणजे वुंड हिलिंग, म्हणजे जखम भरण्यासाठी देखील आपण तुरटी वापरू शकतो. तुम्हाला कोणत्याही कारणाने जखम झाली असेल, कट असेल आणि त्याच्यातून जर रक्त येत असेल तर अशा वेळी तुम्ही तुरटीची पावडर किंवा तुरटीचं चूर्ण 1 ते 2 चमचे घ्यायचं आहे, त्याच्यात पाणी एकत्र करून त्या जखमेच्या भागावर तुम्ही हे अप्लाय करायचं आहे. यामुळे काय होईल, तर रक्तप्रवाह तर कमी होईलच, परंतु जखम देखील भरण्यासाठी मदत होणार आहे. कारण तुरटी ही अँटीसेप्टिक आहे, अँटीबॅक्टेरियल आहे, ॲस्ट्रिंजंट आहे, त्यामुळे तिथे येणारा जो रक्तप्रवाह आहे तर तो कमी करण्यासाठी, जखम भरण्यासाठी तुरटी गुणकारी आहे. आता पुरुषांमध्ये पण आफ्टर शेव तुम्ही लोशन वापरण्याऐवजी तुरटीचा वापर करू शकता. काही वेळा काय होतं, शेव केल्यानंतर चेहऱ्यावरती कट्स येतात आणि त्याच्यामध्ये इन्फेक्शन होऊ शकतं. तर अशा वेळी तुरटीचा खडा थोडासा ओला करायचा आहे आणि तो चेहऱ्यावरती जेंटली रब करायचा आहे. याने काय होईल, तर कट्स देखील भरून येतील आणि इन्फेक्शन देखील होणार नाही. महिलांमध्ये पण पांढरं पाणी जर अंगावरून जात असेल किंवा युरिनच्या जागी खाज असेल किंवा इरिटेशन असेल, योनिदोष असतील तर अशा वेळी ती जागा तुम्ही तुरटीच्या पाण्याने धुवू शकता. यासाठी काय करायचं, तर कोमट पाण्यामध्ये 2 ते 3 चिमूट तुरटीची पावडर टाकून ती जागा या पाण्याने स्वच्छ धुवायची आहे. यानंतरचा फायदा काय, तर एक्सेसिव्ह स्वेटिंग असेल, म्हणजे खूप घाम येतो आणि घामाला जर खूप दुर्गंधी येत असेल तर अशा वेळी तुम्ही तुरटीचा वापर करू शकता. त्यासाठी काय करायचं, तर अंघोळीच्या पाण्यामध्ये 1 ते 2 ग्रॅम तुम्ही तुरटीची पावडर टाकून या पाण्याने अंघोळ करायची. यामुळे काय होईल, तर जो सतत येणारा घाम आहे तर तो कमी येईल, घामाला जी दुर्गंधी आहे तर ती देखील येणार नाही आणि शरीराची स्वच्छता देखील होणार आहे. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये खास करून शरद ग्रीष्म ऋतूमध्ये की ज्यावेळी खूप घाम येतो तर अशा वेळी तुम्ही याचा प्रयोग करू शकता. मात्र इथे काळजी काय घ्यायची आहे, तर खूप कालावधीसाठी खूप मात्रेमध्ये हे तुम्ही प्रयोग करू नका, की यामुळे काय होईल की शरीराला ड्रायनेस खूप येईल. त्यानंतरचा फायदा म्हणजे ओरल हायजीन. तुमच्या हिरड्यांमधून रक्त येत असेल, पस फॉर्मेशन झालं असेल, म्हणजे पायोरिया असेल, जिंजिवायटिस असेल किंवा ओरल थ्रश यांसारखी जर लक्षणं असतील तर अशा वेळी तुम्ही तुरटीच्या पाण्याने माउथवॉश करू शकता. याच्यासाठी कोमट पाण्यामध्ये 2 ते 3 चिमूट तुरटीची पावडर टाकून त्याने माउथवॉश करायचं आहे. 15 ते 20 सेकंदांकरता हे पाणी तोंडामध्ये असंच साठवून ठेवायचं आहे की जेणेकरून तोंडामध्ये ज्या काही समस्या आहेत तर त्या कमी होण्यासाठी मदत होईल. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की अगदी 10 रुपयांमध्ये मिळणारा हा तुरटीचा खडा किती उपयोगी आहे आणि आपण तो किती प्रकारे वापरू शकतो.
आजचा व्हिडिओ माहितीपूर्ण, महत्त्वपूर्ण वाटला असेल तर लाईक नक्की करा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा की त्यांना पण ही माहिती समजू शकेल. तुमच्या काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा आणि चॅनलवर नवीन असाल आणि सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आणखीन महत्त्वपूर्ण माहितीसह. तोपर्यंत नमस्कार.